ती बोट निघाली आणि गंमत अशी झाली की एक अर्धा पाऊण तास ती बोट त्या समुद्रात हेलकावे खात खात पुढे गेली. आणि पुढे गेल्यानंतर ज्या कोपऱ्यात savarkar बसलेले होते त्या कोपऱ्याच्या दिशेने, त्या सावरकरांच्या दिशेने एक असा आडदांड भला मोठा माणूस जोरजोराने धापा टाकत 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 यायला लागला. आणि तो आता जणू सावरकरांच्या अंगावर धावून येतोय, सावरकरांना काहीतरी जखमी करायला येतोय, सावरकरांवर हल्ला करायला येतोय की काय, इतक्या जोराने तो त्यांच्याकडे बघत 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 येत होता. savarkar अलर्ट झाले क्षणभर. त्यांना असं वाटलं की हे जे सगळे कैदी आहेत, बरं हे सगळे सगळेच काही राजबंदीवान नाही आहेत, सगळेच काही देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढायला आलेले आहेत अशातला भाग नाही, लक्षात घ्या. म्हणजे सावरकरांनीच असं म्हटलंय की या कैद्यांमध्ये माझ्याच बोटीत एक कैदी 17 वर्षांचा होता. जो 17 वर्षांचा कैदी तो एक दिवस घरी आला आणि तो नशापाणी करून घरी आला आणि त्याच्या बहिणीने त्याला विचारलं की तू का नशापाणी केलंस? त्यांनी त्या मुलांनी 17 वर्षांच्या त्या बहिणीने असा प्रश्न विचारला म्हणून तिच्या डोक्यात दगड घालून तिला मारलेलं होतं. त्या 50-60 कैद्यांमध्ये एक कैदी असा होता की त्याला खडी फोडण्याचं काम दिलेलं होतं तुरुंगामध्ये. आणि खडी फोडता फोडता अचानक त्याचा एक मित्र त्याला नापसंत असलेल्या एका आणखी दुसऱ्या व्यक्तीशी जाऊन बोलला, त्याला त्याचा राग आला आणि ज्या कुऱ्हाडीनं खडी फोडतात ती कुऱ्हाड त्यांनी त्याच्या डोक्यात मारून त्याला मारलेलं होतं. तर असे सगळे राजबंद्यांच्या सोबत असे खुनी, दरोडेखोर, डाकू माणसं पण अंदमानामध्ये आणलेली होती. आणि अशा सगळ्यांच्या समूहातला एक माणूस आडदांड देहयष्टीचा सावरकरांकडे चालत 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 येत होता, धापा टाकत येत होता. savarkar अलर्ट झाले. त्यांना असं वाटलं की हा आता आपल्या अंगावरती येतोय का काय, आपल्याला जखमी करतोय की काय, आपल्याला काही इजा करतोय की काय, असं म्हणून तो असा जवळ आला एका टप्प्यावरती आणि savarkar पटकन बाजूला झाले. savarkar जसे बाजूला झाले तसं त्या माणसाने सावरकरांच्या बाजूला असलेल्या पिंपाकडे बघितलं, ज्याकडे आतापर्यंत सावरकरांचं लक्षच गेलेलं नाहीये. तो माणूस आला, savarkar बाजूला झाले आणि savarkar वळून बघतायत तर ते बाजूला छोटं एक पिंप ठेवलेलं होतं, ते पिंप त्यांना दिसलं. आणि त्या माणसाने पटकन घाईघाईने ते पिंप उघडलं. अंदमानपर्यंतच्या प्रवासामध्ये ते जे सगळे कैदी होते ना, त्या कैद्यांच्या शौचासाठी ते पिंप ठेवलेलं होतं. तो माणूस तिथे बसला, त्याने तिथे आपली विष्ठा केली आणि प्रचंड दुर्गंधी सुटली. आणि इथून पुढचे 3 दिवस 3 रात्र सावरकरांना त्या 50 कैद्यांना विष्ठा करण्याची जी जागा होती ना, त्या पिंपाच्या शेजारी बसून काढावे लागले. आता आपण कल्पना करायची की आपण अंदमानात कसे आलो 100 वर्षांनंतर. आणि 100 वर्षांपूर्वी 1910 साली, बरोबर 114 वर्ष होतात, 114 वर्षांपूर्वी 1910 साली 3 दिवस प्रवास करून एका संडासाच्या भांड्याजवळ बसून विनायक दामोदर savarkar अंदमानात कसे आले असतील.
संडासाच्या भांड्याजवळ प्रवास करून 3 दिवस savarkar अंदमानामध्ये आले. त्याच्याच आधी संडासाच्याच एका भोकातनं सावरकरांनी उडी मारलेली होती. ब्रिटिश किती भयंकर होते बघा. तुम्ही संडासाच्या भोकातनं उडी मारून आमच्या हातावर तुरी देऊन फिरून जायचा प्रयत्न करता का? आता अंदमानात तुम्हाला नेताना तुम्हाला काय भोगायला लागतोय बघा. आणि या ब्रिटिशांना देव मानणारी माणसं आपल्या देशात होती. अजूनही या ब्रिटिशांचे आपण गोडवे गातो. म्हणून आज सुरुवातीला पहिल्या दिवशी हे तुम्हाला सांगण्याचं कारण असं की आज आपण इथे विमानाने येऊ शकतो, आज आपण इथे AC हॉटेल्समध्ये राहू शकतो. 100 वर्षांपूर्वी savarkar जेव्हा अंदमानामध्ये येतात तेव्हा ते एका संडासाच्या भांड्याजवळ बसून येतात आणि ते इथे येण्याचं एकमेव कारण असतं की तुमच्या माझ्यासारखे 30 कोटी लोक तेव्हा जे या देशात होते ना, त्या देशवासियांना स्वातंत्र्य मिळावं, हा देश स्वतंत्र व्हावा, ही मातृभूमी स्वतंत्र व्हावी, ब्रिटिशांच्या जोखडातनं मुक्त व्हावी. त्यांनी 3-3 4-4 दिवस ते भोगलं, म्हणून आज 75 वर्षांनंतर आपण अंदमानला येऊन स्वातंत्र्य उपभोगतो आहोत.